vikhe Jagtap express सुसाट, पाच नगरसेवक बिनविरोध. अहिल्यानगरमध्ये महायुतीचा निवडणुकीआधीच गुलाल, सत्ता एक हाती येण्याचे मिळाले संकेत. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीआधीच राजकीय वातावरण तापले असून भारतीय जनता पक्षानं आघाडी घेतल्याचं चित्र आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांची परंपरा कायम ठेवत भाजपानं महानगरपालिकेतही विजयाचा गुलाल उधळण्यास सुरुवात केली आहे. निवडणूक प्रक्रियेच्या सुरुवातीलाच महायुतीचे पाच उमेदवार बिनविरोध निवडून आल्यानं शहराच्या राजकारणात मोठी चर्चा रंगली आहे. मुख्यमंत्री devendra फडणवीस, पालकमंत्री vikhe Patil आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप राष्ट्रवादी महायुतीने शहराच्या राजकारणात ठोस पकड निर्माण केल्याचं चित्र स्पष्ट झालंय. प्रभाग क्रमांक 7 मधून पुष्पा अनिल बोरुडे तर प्रभाग क्रमांक 6 मधून करण कराळे आणि सोनाबाई शिंदे हे भाजपाचे तीन उमेदवार कोणताही सामना न होता विजयी ठरले आहेत. तसंच राष्ट्रवादी congress अजित पवार गटनंही निवडणुकीमध्ये खाते उघडले. प्रभाग क्रमांक 8 मधून कुमार वाकळे आणि प्रभाग क्रमांक 14 मधून प्रकाश भागानगरे हे उमेदवार बिनविरोध विजयी झाले आहेत. एकूणच निवडणूक पूर्व टप्प्यातच बिनविरोध विजयानं अहिल्यानगरच्या राजकारणात सत्ता एक हाती जाण्याचे संकेत मिळत आहेत. पालकमंत्री तसंच मुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या या रणनीतीमुळं भाजपाचा आत्मविश्वास अधिक बळावला आहे. न भूतो न भविष्यती अशी बिनविरोध निवड. या निवडणुकीत तब्बल 5 नगरसेवक बिनविरोध निवडून येणं ही घटना राजकीय वर्तुळात न भूतो न भविष्यती अशी मानली जातीये. निवडणूक पूर्व टप्प्यातच एवढ्या मोठ्या प्रमाणावर बिनविरोध यश मिळाल्यानं महायुतीच्या संघटनात्मक ताकदीचा अंदाज आलाय. निकालाबाबत ठाम विश्वास. येत्या 15 तारखेला जाहीर होणारा निकाल भाजप राष्ट्रवादी महायुतीचाच असेल असा ठाम विश्वास कार्यकर्त्यापासून नेत्यापर्यंत व्यक्त केला जातोय. बिनविरोध विजयामुळे महायुतीचे पारडे हे अधिकच जड झाल्याचं चित्र आहे. सहानुभूती डॉक्टर सुजय विखेंकडेच. खासदारकीच्या निवडणुकीत पराभव झाला असला तरी डॉक्टर सुजय vikhe Patil यांनी त्यानंतरही शहरासाठी सातत्यानं काम सुरू ठेवलं. विकास कामाकडे लक्ष देणं, विविध योजनांसाठी निधी मिळवण्यासाठी प्रयत्न करणं आणि नागरिकांशी थेट संपर्क ठेवणं या भूमिकेमुळं त्यांच्याविषयी शहरामध्ये सहानुभूती निर्माण झाली आहे. खासदार असताना राबवलेल्या विकास कामांचा ठसा आणि त्यानंतरही कायम राहिलेली सक्रियता याच जोरावर 5 नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याचं बोललं जात आहे. यामुळं नेतृत्वावरचा जनतेचा विश्वास हा अधिकच दृढ झाल्याचं दिसतंय. News today 24, Ahilyanagar.